रवींद्र वस्त्र निकेतन, सलगरे. खास लग्न बस्ता व आहेरासाठी होलसेलपेक्षाही कमी किमतीत संपूर्ण कुटुंबाची खरेदी. कांजीवरम, बनारसी, जुल्ला बेंगलोर सिल्क, मदुराई सिल्क, कलकत्ता कॉटन फुल व्हरायटीत उपलब्ध. सूट व इंडो शेरवानी, हळदीसाठी कुर्ता, सफारी, ब्रँडेड शर्ट, पॅन्टचे खास कलेक्शन. असंख्य व्हरायटीसह 51 टक्क्यांपर्यंत भरघोस डिस्काउंट. जादा झालेला माल परत घेऊन पैसे परत. त्वरा करा, आजच भेट द्या. रवींद्र वस्त्र निकेतन, सलगरे.
जत, जि.सांगली येथील जिल्हा परिषद मराठी शाळा नं. 1 येथे उन्हाळी व्यक्तिमत्व शिबिराचे उद्घाटन संपन्न. जत येथील मॉडेल स्कूल जत नंबर 1 येथे उन्हाळी व्यक्तिमत्व विकास शिबिराचे उद्घाटन जत पंचायत समितीचे गट विकास अधिकारी आप्पासाहेब सरगर यांच्या शुभहस्ते करण्यात आले. या शिबिराला मोठा प्रतिसाद मिळाला. सलग दुसऱ्या वर्षी देखील मॉडेल स्कूल जत नंबर 1 या शाळेने आपली परंपरा कायम राखली असून याही वर्षी दिनांक 17 ते 24 अखेर उन्हाळी व्यक्तिमत्व विकास शिबिराचे आयोजन करण्यात आले आहे. यामध्ये विद्यार्थ्यांच्या कौशल्य विकासाच्या विविध उपक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे. या कार्यक्रमाचे उद्घाटन जत पंचायत समितीचे गट विकास अधिकारी आप्पासाहेब सरगर यांच्या हस्ते करण्यात आले व यावेळी गट शिक्षणाधिकारी अन्सर शेख यांची खास उपस्थिती होती. शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष मोहन माने पाटील, उपाध्यक्ष रोहिणी जाधव, शाळेच्या मुख्याध्यापिका उषा ढेरे, सदस्य सौ माळी, सदस्य संतोष देवकर, श्री सपकाळ, शिक्षिका आशा हवळे, वर्षादेवी जगताप, मीनाक्षी शिंदे, सुजाता कुलकर्णी, सुनीता कदम, हनुमंत मुंजे, संगीता बटुळे, ज्योती भोसले, विशाखा सावंत यांच्या उपस्थितीमध्ये मोठ्या दिमाखात या कार्यक्रमाची सुरुवात झाली. यामध्ये पहिली ते पाचवी देखील 450 विद्यार्थ्यांनी सहभाग घेतलेला आहे. आजच्या या उपक्रमामध्ये अबॅकस या विषयाच्या पहिले पुष्प सौ देशमुख यांनी गुंफले, दुसरे पुष्प अभय बल्लारे यांनी गुंफले. त्यांनी स्केटिंगविषयी मार्गदर्शन आणि प्रात्यक्षिक करून दाखवले. 30 ते 35 विद्यार्थ्यांनी स्केटिंगचा अत्यंत चांगल्या पद्धतीने सहभाग घेतला. गेल्या वर्षीचा परिणाम यावर्षी विद्यार्थ्यांमध्ये जनजागृती होऊन स्केटिंग आणि अबॅकस या स्पर्धेमध्ये विद्यार्थ्यांनी चांगले गुण संपादन केलेले आहेत. हे सर्व उपक्रम यशस्वीपणे पार पाडण्यासाठी केंद्राचे केंद्रप्रमुख संभाजीराव कोडग नेहमीच वेगळ्या दृष्टीने नियोजन करत असतात. यावर्षी पटनोंदणीच्या बाबतीत जिल्ह्यातील सर्वात जास्त पटनोंदणी या शाळेने केल्या असून सध्या या शाळेकडे पटाचा ओघ अत्यंत मोठ्या स्वरूपामध्ये सुरू झालेला आहे. 26 तारखेपर्यंत दररोज वेगवेगळ्या विषयावर मार्गदर्शन आणि प्रात्यक्षिके होणार आहेत. पालक वर्गातून खूप मोठा या शिबिराला प्रतिसाद मिळत असून या कार्यक्रमाचे संपूर्ण सूत्रसंचालन संभाजीराव कोडग यांनी केले.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.